नमस्कार मित्रांनो, pancha mukhi mhadev या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरचे मुटके. सर्वात पर प्रथम कोथिंबीर व्यवस्थित निसून धुवून आणि मग चिरून घ्यायची. त्यासाठी लागणारे साहित्य: एक गड्डी लसूण, सात आठ मिरच्या, एक चमचा जिरं. हे आता सर्व जिन्नस बारीक करून घेऊ. बारीक केलेल्या कोथिंबीरमध्ये आपण एक वाटी बाजरीचं पीठ घालू. आणि अर्धी वाटी बा ग गव्हाचं पीठ घालू. केलेली लसूण, मिरची आणि जिरं हे आपण याच्यात टाकून घेऊ आता. आणि चवीनुसार मीठ आणि थोडी हळद. ते सर्व जिन्नस मिक्स करून घेऊ. आणि आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून घेऊ आणि त्याचा गोळा करून घेऊ. अशा पद्धतीचा गोळा तयार करून घ्यायचा. आता खूप घट्ट नाही, खूप पातळ पण नाही. आता अशी मुटकी बनवून घेऊ आपण अशा पद्धतीने. चवीला खूप छान लागतात. पद्धतीची मुटकी आपण तयार करून घेतले आता सर्व. आणि इकडे आपण कढईत पाणी तापत ठेवले दोन ते तीन ग्लास. आता आपण या चाळणीला तेल लावून घेऊ. पाणी उकळी आली का मग ही चाळणी त्याच्यावर ठेवायची, मुटके त्यात ठेवायचे आणि झाकून ठेवायचे चांगले. पंधरा ते वीस मिनिटं चांगले शिजून द्यायचे. मग आता आपण याच्यात मुटके ठेवू. खायला एकदम मस्त लागतात. करून बघा कसे लागते ते सांगा कमेंट करून. आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन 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 व्हिडिओ येतच राहतील. आता आपल्या पाण्याला उकळी आली, आपण आता हे चाळणी त्याच्यावरती ठेवू आणि त्याच्यावरती झाकण ठेवून देऊ. वीस ते पं वीस ते पंचवीस मिनटं शिजून देऊ व्यवस्थित. शिजले का आपण बघू आता हात लावून.
हाताला चिटकताय ते, अजून थोडे बाकी शिजायचे. परत थोडा वेळ झाकून ठेवू. चला तर आता आपण आपली मुटके शिजले का बघू. हाताला नाही लटकते, शिजले आपले मुटके. आता आपण थंड होण्यासाठी खाली उतरून घेऊ. चाकू घालून बघू. हे बघा, चिटकत नाही आहे आपले मुटके, व्यवस्थित शिजले. आता थंड होण्यासाठी ठेवू. थंड झाले का मग आपण त्याचे काप करू.
चला तर आपले मुटके आता गार झाले. आता आपण ते कट करून घेऊ. असे बारीक बारीक कट मारायचे. आपले सर्व मुटके कट करून झाले. आता आपण कढई तापत ठेवू. इथे आपली कढई तापली, आता तेल टाकून घेऊ त्याच्यात आणि आता मुटके टाकून घेऊ.
तेलात फ्राय केले का एकदम छान लागतं खायला. इथे आता आपले मुटके व्यवस्थित गरम झाले. आता आता आपण सर्व करू. आपले मुटके व्यवस्थित गरम झाले. आता आपण काढून घेतले. नक्की करून बघा आणि कसे झाले हे कमेंटमध्ये सांगा. परत भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय.